अहेरीपासून अवघ्या 10 किलोमीटर, पण खेमनचेरू टोला गाव आजही रस्त्याविना. गावकऱ्यांना प्रवासासाठी एकमेव पर्याय नदी. पावसाळ्यात तब्बल 5 महिने गाव बंद. छातीभर पाण्यातून प्रवास, जीव धोक्यात. गावात साधी पुलियाही नाही. स्वातंत्र्यानंतर 75 वर्षे झाली, पण विकास शून्य. आजारी रुग्णांना वेळेवर दवाखाना नाही. मदतीपूर्वीच मृत्यू ओढवतो. मंत्री बाबा आत्राम अनेक वर्ष अहेरीत, आमदार दीपक आत्राम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, सगळ्यांची घरं जवळच, तरीही खेमनचेरू अंधारातच. आजाद समाज पार्टीचा हल्लाबोल. गावकऱ्यांना विकासापासून वंचित ठेवणारेच खरे गुन्हेगार, थेट आरोप. जबाबदार मंत्री बाबा आत्राम. गावकऱ्यांचा सवाल, जे आपल्या घराजवळच्या गावाचा विकास करू शकत नाहीत, ते जिल्ह्याचा काय विकास करणार?
आम्ही आझाद समाज पार्टीची टीम आज अहेरी तालुक्यात येते ना हा? अहेरी तालुक्यातील खेमनचेरू या गावी आलो आणि खेमनचेरू इकडे उजव्या बाजूला आहे. खेमनचेरूवरून इकडे एक रोड आलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता, एक नदी आहे आणि स्वातंत्र्यानंतर म्हणजे 1947 पासून आजपर्यंत या पुढच्या गावामध्ये म्हणजे टोला आहे, त्या टोल्यापर्यंत जाण्यासाठी इथं रस्ता नाही. गावामध्ये साधी टू व्हीलर इथं जाऊ शकत नाही. आता हा पाणी आहे, दुसरा मार्ग या ठिकाणी नाही. हा एकमेव मार्ग आहे त्या गाववासियांसाठी. आणि अहेरी तालुका हा फार डीप नाही, एटापल्ली भामरागड एवढा डीप नाही. बाबा आत्राम इथले कितीतरी वेळा मंत्री राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत आणि त्यांच्या क्षेत्रात अगदी अहेरीवरून किती किलोमीटर असेल? या गावचे काही नागरिक पण इथं आहेत, आमच्या आझाद समाज पार्टीचे सगळे पदाधिकारी पण आहेत. 8 ते 10 किलोमीटर अहेरीपासून हा गाव आहे आणि त्या गावामध्ये अद्याप इथं पुलिया बनलेला नाही आहे. पुलिया सोडा, पण इथं तात्पुरती जाण्या येण्याची व्यवस्था सुद्धा प्रशासनाने केली नाही. तुम्ही जर आता एवढ्या चांगल्या गावामध्ये जर ही परिस्थिती असेल तर डीपमध्ये काय परिस्थिती असेल? आणि मोठ्या मोठ्या घोषणा बाबा आत्राम इथले जे मंत्री महोदय आहेत ते वारंवार देत असतात. इकडे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा राहिलेल्या आहेत, त्यांच्या मुलगी भाग्यश्री आत्राम, दीपक आत्राम सारखे सगळे दिग्गज लोक, राजे अमरीश महाराज हे सगळे अहेरीला राहतात आणि इतक्या कमी अंतरावर जवळ राहत असून खेमनचेरीवरून अवघ्या म्हणजे आता खेमनचेरी इथून किती 1 किलोमीटर याही बाजूला रस्ता झाला आहे, डांबरिंगचा डांबर रोड आहे आणि या नदीच्या पलीकडे त्या बाजूला सुद्धा रोड आहे. परंतु अगदी मध्ये काही लोकांचा असं म्हणणं आहे की पुलियाची मंजुरी झाली होती, पण पुलियाचा आता का झाला आहे याची माहिती आम्ही घेणार आहोत, याची चौकशी पण आम्ही लावायला सांगणार आणि या संदर्भात काय पाठपुरावा करता येईल ते आझाद समाज पार्टी करणार आहे. परंतु मित्रांनो, आम्हाला हे सांगायचं आहे की मोठे मोठे आमदार खासदार यांच्या स्वतःच्या गावाजवळ अशी परिस्थिती आहे तर डीपमध्ये इकडे भामरागड, एटापल्ली सारख्या ज्या एकदम दुर्गम भाग आहेत, अशा भागामध्ये काय परिस्थिती असेल आणि इथं सुरजागडसारख्या मोठे मोठे प्लॅन्ट इथं आणल्या जात आहेत आणि गडचिरोलीला स्मार्ट सिटी, गडचिरोली जिल्हा विकसित जिल्हा करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, अशा पद्धतीच्या घोषणा ते वारंवार देत आहेत. आझाद समाज पार्टी याचा पाठपुरावा करेल, याच्यासाठी आंदोलनसुद्धा उभा करेल, असा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.